हॅलो गाईज, नमस्कार. मी वनिता. तर माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनातून स्वागत आहे. जसं की तुम्हाला मी सांगितलं की मी गावी आले, तुम्हाला मागच्या बॅकग्राऊंड तुम्हाला कळतच असेल की मी गावी आले ते. तर आता गावी आले, आता दिवाळी तर आमची झाली आहे. तर हे बघा, माझ्या वडिलांनी ते घराच्या एकदम बाजूलाच खूप झाडं लावलेत, म्हणजे फुलांचे, फळांचे खूप, म्हणजे आता ते तुम्हाला भेटत मी पुढे दाखवणारच आहे. एकदम सगळ्या प्रकारचे, एकदम दाराच्या अंगणाच्या बाजूलाच कसं खेटून भरपूर झाडं लावलेत. काही मोठे आहेत, काही छोटे पण आहेत. तर मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये ते सगळे झाडं दाखवणार आहे आणि तुमच्याकडे पण अशी झाडं आहेत की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. सुरुवात आपण तुळशीपासून करू. तर हे बघा, अंगणाच्या बाजूला तुळस आहे, बघू शकता. आणि आणि अजून एक ही बघा, ही आमची दुसरी तुळस आहे. म्हणजे माझ्या आईला विचारलं तुम्हाला माहीत नाही, मला अगोदर वाटलं की शोचं झाड आहे, पण शोचं झाड नाही आहे, पंढरपुरी तुळस बोलतात. तर तुम्हालाही जर माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता किती छान आहे. मला अगोदर वाटलं की शोचंच आहे असं म्हणून, पण माझ्या आई बोलली नाही पंढरपुरी तुळस आहे म्हणून असं. मी तर फर्स्ट टाईम बघितली अशी. तर चला पुढे तुम्हाला अजून पण दाखवते मी काय काय झाड आहेत ते. तर चला. तर हे बघा, हे पेरू आहे. म्हणजे माझ्या वडिलांनी असं जागा बघून जिथे वाटेल तिथे झाडं लावले. हे आहे बदामाचं झाड. हे लावलं नाही, हे असंच झालेलं आहे, कारण की समोरच एक मोठं झाड आहे, बघू शकता. त्याचीच फाईटच झालं मोठं, तर ते माझ्या वडील नंतर काढणार आहे, कारण की ते खूप मोठं झाड होतं म्हणून. आणि बघा हे मिरच्याचं, तर याला मिरच्यासुद्धा आल्या काही ठिकाणी, बघू शकता. हे बघा मिरच्यासुद्धा आल्या. आणि अजून हे बघा, हे वडाचं आहे. इकडं हा झेंडू आहे, बघू शकता. हा बघा, हा झेंडू आहे. हे आबोलीचं झाड आहे. हे बघा, याला फुलंसुद्धा आलेत, किती छान आहेत. म्हणजे फळांचे फुलांचे सगळे. आणि हे बघा, इथे नारळसुद्धा लावलं आहे, हे बघा त्याच्यामध्ये. आणि हे बघा अजून खूप मोठे झाड नारळाचे, बघू शकता तुम्ही. असे भरपूर 3-4 झाड आहेत नारळाचे. आणि जे तुम्हाला सांगितलं की मी माझं पिल्लं आणलेत आमच्याकडून, ते पिल्लं बघा आमच्यासोबत किती मस्ती करतात, हे बघू शकता. हे बघा, आणि झाडावर मोर पण बसलंय. आत्ता व्हिडिओ शूट करताना मी बघितलं, मलाही सुद्धा माहीत नव्हतं. बघू शकता तुम्ही, छोटंच आहे. तर तुम्ही जर कधी बघितलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आमची मांजर बघा कशी झाडावर चढून मस्ती करतायत. आणि हे आहे आळूचे कण, आळूवर असते आळूचे पानं, त्याचे कण तिथे हे बघा, ते लावायचेत अजून. आणि दुसरं इकडं बघा, हे पण आबोलीचे झाड आहे. म्हणजे भरपूर या साईडला सगळे आबोलीचे झाड आहेत, सगळे आबोली. काही ते लास्टला गुलाब आहे, पिंक कलरचा गुलाब येतो. आणि हे बघा अजून एक, आणि हे याचं आहे, ओव्याचं झाड आहे. तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. याचे भजी करूनसुद्धा खातात, चांगलं असतात बोलतात. मी कधी खाल्ले नाहीत, माझी आई सांगते हे असं झाड असतंय. हे बघा, ओव्याचं झाड बोलतात त्याला. त्याची पानं म्हणजे त्याची भजी खूप छान लागतात. आणि हे बघा, हे आहे ब्रह्मकमळ, जे रात्री 12 वाजता उमलतं. याचं असं काहीतरी आहे की वर्षातून म्हणा की 6 महिन्यातून एकदा याचं फुल येतं, मला माहीत नाही. आणि हे झाड पानाला पानाला पान येतं असं बघू शकता. हे बघा, पानाला पान आलं आणि कळ्या पण याला अशाच येतात. आता बरेच फुलं याला येऊन गेलेले आहेत. मला नक्की कन्फर्म माहीत आहे, जर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हे बघा अजून हे बघा, इकडे हा आंबा आहे, हा सोनचाफा आहे, हा सोनचाफा आहे. आणि नारळ आमचे बघू शकता किती मोठे झाड आहेत. आणि इकडे सीताफळाचं झाड आहे आणि हा आपला शेवगा आहे, हे बघा. आणि हे समोर आहे हे शोचं झाड आहे. आणि तिथे छोटी पपई पण आहे. पपई इकडे मोठी पण होती, पण ती वडिलांनी माझ्या काढून टाकली. I think दिसत नाही कुठे. आणि इकडे लिंबाचं झाड पण आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे लिंबाचं झाड आहे. हा सोनचाफा तुम्हाला दाखवला. आणि हे आळूचे पानं आहेत, 2-3च आहेत, जास्त नाही आहेत. जास्त करून माझ्याकडे अबोलीचे झाड आहेत. इकडे कढीपत्तासुद्धा आहे, पण एकदम छोटा आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, आता सुटायला लागलं थोडं थोडं. आणि हा गुलाब आहे, हा सफेद गुलाब आहे. आणि हा आंबा आहे. आणि इकडे जास्वंद आहे, ही मोठी जास्वंद आहे, लाल लाल जास्वंद आहे. ही पण जास्वंद आहे, पण ही I think ही मला माहीत नाही आहे कोणती जास्वंद आहे, कारण की ती जास्वंद ही जास्वंद वेगळी आहे. तिची फुलं मी बघितलेली नाही अजून, पण आहे एवढं माहीत आहे. इकडे पेरूचं झाड आहे, तर त्याला बरेच पेरं येऊन गेलेले आहेत, पण माझे पोरं काय झाडाला पेरू ठेवतच नाही. इथले बाकीचे पोरं खुडून येतात. आता तुम्हाला दाखवायला त्याला पेरूच नाही. एक पेरू होता, सकाळीच खुडलाय तो, असला कुठे जर असेल. आणि हे बघा वांग्याचं झाड, म्हणजे खायचे सुद्धा, म्हणजे भाजीपाल्याचे सुद्धा झाडं काही काही लावलेले आहेत वडिलांनी. आणि हा शेवगा, हा बघू शकता किती उंच झालं, त्याला अजून काही शेवगे वगैरे आले नाही आहेत. आणि जास्त करून सदा आणि ही सदाफुली आहे. ही बघा, ही सफेद पण आहे आणि पिंक कलरची आहे. याची तर भरपूर झाड आहेत, कारण की ते जिथं टाकलं तिथे त्याचे रोपं उगतात. आणि शोच आहे. आणि आमचे मांजर बघा आमच्यासोबतच आमच्या मागे मागे फिरतात आणि खेळत आहेत. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले, ही तीच माझी पिल्ले आम्ही जे आमच्या घरून गावाला आणलेत ते. पण आता इथं आल्यावर ते त्यांना असं वाटतंय की जसं काय ते त्यांचंच घर आहे, एकदम त्यांच्या घरासारखेच राहतात. खूप छान मस्त खेळतात.
आता त्याला आवाज दिला की तो लगेच इकडे बघेल. ऑली, ऑली, इकडे इकडे चल, या, चल चल चल. त्यांना आवाज जरी दिला तरी ते लगेच बघतात. तो ऑगी आहे आणि ही ऑली आहे, अशी नावं ठेवलेत माझ्या मुलीने. थोडं नाव ऐकायला थोडं वेगळं आहे, पण तिला आवडतं म्हणून ठेवलेत ते. आता माझ्या इथे तुम्हाला जेवढे झाडं आहेत तेवढं दाखवले. तुम्हाला ह्या झाडाबद्दल माहीत आहे की नाही मला कमेंट करून सांगा. आणि कोरफड पण आहे, हे बघा, दिसत नाही झाडामुळे. हे बघा, बरीच लय कोरफड होती पण माझ्या वडिलांनी काढून टाकली ती. आणि हे ब्रह्मकमळच बोलतात त्याला, I think, माहीत नाही, कारण की रात्री 12 वाजता फुल येतं. असं कोणतं फुल आहे की ते रात्री 12 वाजता उमलतं? तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून इकडे मोगरासुद्धा आहे, हा बघा. आता त्यांचे सीझन गेलेत फुलांचे, त्यामुळे आता त्याला फुलं काय वगैरे येत नाही. जसं सीझन होतं तो निघून गेला आता. आणि ही साधा ही अबोली आहे, हा इकडं गुलाब आहे, तो मागाशी तुम्हाला सांगितलं मी. आणि अजून दुसरी गोष्ट, गवती चहासुद्धा आहे. माझ्या वडिलांनी आत्ता आणून लावला आहे, तो तुम्हाला दाखवतो. हा गवती चहा चहामध्ये टाकून टाकून प्यायला किती चहा मस्त लागतो. आणि हे पण झाड आहे फुलांची, हे बघा, त्याला छान फुलं आले छोटे, एकदम शोचे आहेत ते पण. मला माहीत नाही त्याचं नाव काय, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. यातले असे बरेच झाड आहेत की तुम्हाला माहीत असेल किंवा नसतील. आणि हे इकडे पण नवीन, म्हणजे हे पहिलेच झाड होते, तर हे जांभळाचं झाड आहे, बरंच मोठं झाड आहे. आणि हे बघा, आणि हे आहे आंब्याचं झाड, आणि याच्यावर घेवडाचा वेल पण गेला. हे बघा, हा घेवडा बघू शकता, त्याला पूर्ण गुंडाळला आहे असं. आणि हे माझ्या आईने काल झाडं लावलेत. हे जे आहे शोचे आहेत सगळे, पिवळे फुलं आहेत. आई बोलली, मला माहिती त्याचं नाव काय ते. आणि हे पण शोचं आहे, हे बघा, हे आता काल लावलेत म्हणून ते तसे झालेत, आता असे साईड साईडने. आणि मध्ये माझ्या आईने मेथी टाकली, बघू शकता उतरून पण आली आहे. म्हणून मी तिला बोलले की साईड साईडने झाड लाव. आणि तुळस तर आमच्या इथं भरपूर आहे, हे बघा समोर पण तुळस आहे, जिकडे बी पडले तिकडे तुळस उगतात. ते तुमच्याकडे पण अशीच झाडं आहेत का मला कमेंट करून नक्की सांगा. तर एवढे आमच्याकडे झाडं आहेत. तर समोर तुम्हाला दाखवते कसं दिसतंय ते. हे बघा किती छान आहेत. असं आतमध्ये असं बाहेरून वाटत नाही की आतमध्ये झाड असेल. तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, आतमध्ये बरेच झाड आहेत, ते बाहेरून कळत नाही असे. तर तुम्हाला माझ्या वडिलांनी लावलेले झाडं कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुमच्याकडे पण असेच घराच्या साईडला असे झाडं आहेत का ते सुद्धा सांगा. आणि तुम्हाला आवडलं असेल ते सुद्धा सांगा. आणि अजून एक झाड राहिलं, मनी प्लांट बोलतात याला, तुम्हाला माहीतच असेल. हा खूप मोठा होता, इथपर्यंत असं म्हणजे पूर्ण पूर्ण इथपर्यंत गेला होता. पण तो बराच दाट आणि ते खूप दाट असल्यामुळे एखादं किडूक वगैरे येऊ नये म्हणून माझ्या वडिलांनी तो काढून टाकला. म्हणजे खूप दाट होता म्हणून. त्याच्यामुळे त्याचं थोडं बुडकंच ठेवलं असं, कारण की त्याची वाढ होतच राहते. हे तुम्हाला माहिती आहे, त्याचं साधं पान जरी लावलं तरी तो वाढतो. आता जेवढे झाडं होते तुम्हाला मी दाखवले, तर तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर तुमच्या गावाला पण अशी झाडं आहेत का ते सुद्धा सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.